कुंभारी येथील डॉक्टरवर गुन्हा दाखल. पुसद तालुक्यातील कुंभारी येथील प्रकाश उदयभान पवार हा डॉक्टर विना परवाना वैद्यकीय व्यवसाय करीत असल्याने खंडाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार कुंभारी येथील लक्ष्मण सवाईराम पवार यांनी दिनांक अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी तालुका आरोग्य विभाग पुसद यांच्याकडे डॉक्टर प्रकाश उदयभान पवार हा कुंभारी येथे बोगस वैद्यकीय व्यवसाय करीत आहे व दिनांक एकोणवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी लक्ष्मण पवार यांची मुलगी शिवानी पवार हिला ताप आल्याने तिला अनसिंग येथे नेले व त्यानंतर त्या दिवशी रात्री शिवानी पवार हिला गावातीलच डॉक्टर प्रकाश उदयभान पवार यांच्याकडे इलाजाकरिता नेले असता त्यांनी चुकीचा उपचार केल्याने मुलीचा जीव गेला अशी तक्रार दिली होती. त्या तक्रारीवर चौकशी केली असता डॉक्टर प्रकाश उदयभान पवार हा विना परवाना वैद्यकीय व्यवसाय करीत असल्याचे दिसून आले. त्यामुळे फिर्यादी डॉक्टर जयकुमार नाईक यांच्या फिर्यादवरून कुंभारी येथील प्रकाश उदयभान पवार यांच्याविरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा येथे अपराध नंबर चारशे पासष्ट ऑब्लिक दोन हजार तेवीस महाराष्ट्र वैद्यकीय व्यवसाय अधिनियम एकोणीसशे एकसष्ट व दोन हजारचे कलम तेहतीस ते तेहतीस पैकी दोन नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. तसेच सदर प्रकरणाचा पुढील तपास सुरू असल्याचे देखील सांगण्यात आले आहे.